बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर शहराच्याच वैजापूर तालुक्यातला एक महत्त्वपूर्ण चर्चेत राहिलेला गट म्हणजे महालगाव गट आणि या महालगाव गटामध्ये वेगवेगळे सुरुंग लागायला सुरुवात झाली आहे. न लावताही सुरुंग लागणे ही एक विशेष बाब बनलेली आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य असलेले अविनाश पाटील गलांडे यांचे निकटवर्तीय म्हणून ज्यांची ओळख होती ते सुरेश भाऊ आल्हाट आणि महालगावचे एक व्यक्तिमत्व मंगेश गायकवाड आज या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षामध्ये प्रवेश करतायत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया का हा प्रवेश नेमकं कुठल्या आधारावर करताय आणि कुठल्या काही अपेक्षा आहेत की तुम्हाला तिकडून काही त्रास झाला म्हणून तुम्ही तो पक्ष सोडून सरांची साथ निवडली.
अं, प्रथम मी बिंदास चॅनलचे धन्यवाद मानतो व अं, तुम्ही विचारलं की तुम्हाला काही त्रास झाला की काय, मला त्रास तर तिकडून भरपूर झाला गटबाजीचा, परंतु सरांचं कार्य, सरांचं काम करण्याची कार्यशैली, काम करण्याची पद्धत, आता मी पहिलं प- पहिल्यापासून सरांच्या हाताखालूनच अं, पुढं आलेलो आहे आणि मध्यंतरी काळात अं, थोडी थोडी गर थोडीफार गडबड झाली ती, पण आता मी ती सुधारून घेतली. का का सुधारून घेतली का सरांचे काम करण्याची जी हातोटी आहे ती थांबायलाच तयार नाही, काम करायची हातोटी ती थांबायलाच तयार नाही आणि विकास हवा विकास, विकास हवा विकास, त्यामुळे मला नाही सरांकडे यावं लागलं.
मंगेश भाऊ, तुम्ही तर सरांचेच खंदे समर्थक आहात पहिल्यापासून. भाजपचं फक्त सिम्बॉल होता असं म्हणायला हरकत नाही. तर आज प्रवेश करताय, नेमकं काय विचार आहेत, काय संकल्पना आहे प्रवेशामध्ये?
लोकसभेला आणि विधानसभेला भारतीय जनता पार्टी म्हणून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महायुतीचं काम मी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं आणि ते प्रामाणिक काम करत असताना सरांशी माझी नाळ त्या ठिकाणी जोडली गेली. सरांचं जे प्रामाणिक काम त्या ठिकाणी होतं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये महायुती म्हणून आम्ही प्रामाणिक काम केलं, पण त्यानंतर उबाठाचे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि त्यांनी ज्या प्रकारचा जो ओरिजिनल जो भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता होता, महायुतीसोबत होता, त्यांच्यावर सोबत अपमानास्पद वागणूक त्या ठिकाणी दिली आणि त्याच्यावर नाराज होऊन आम्ही स्थानिक पातळीच्या नेत्यावर नाराज होऊन आम्ही आज आपल्या वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहोत.
आपल्यासोबत वैजापूरचे आमदार आहेत प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर. सर, तुम्ही बोलला होतात की दोन गटांवरती माझं विशेष लक्ष असणार आहे. आम्ही ती सभा कव्हर केलेली होती आणि त्यापैकी ती दोन गट म्हणजे एक लासूरचा, दुसरा महालगावचा. या गटावर आपलं विशेष प्रेम असणार आहे. तर तुमच्या संकल्पनेच्या अगोदर अशा अनपेक्षित घडामोडी घडतायत आणि अविनाश पाटील गलांडे यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तोफा तुमच्यावरती डागल्या आहेत, तुमच्या कार्यावरती डागल्या आहेत. तर या सगळ्या घडामोडी घडत असताना महालगाव गटाचं चित्र कसं असणार आहे, काय वाटतं, काय सांगा?
खरं जर पाहिलं तर माझं वैजापूर तालुक्याचे जे आठी सर्कल हे गट आहे त्या सगळ्याच गटाकडे बारकाईने लक्ष आहे. परंतु बऱ्याच गोष्टी अशा आहे का मी नाही काही करता विरोधकावरती बॉम्ब फुटायला सुरुवात झालेली आहे. याचं कारण त्यांनी खऱ्या अर्थाने समजून घेतलं पाहिजे का आपण जे करतोय त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी त्यांचं करावं. आज या ठिकाणी आनंद असा होतोय का गेले अनेक वर्ष सुरेश भाऊ आल्हाट, मंगेश भाऊ आल्हाट, मंगेश भाऊ गायकवाड, आमचे रावसाहेबजी आल्हाट आणि महालगावचे मग संपूर्ण प्रकाश भाऊ शेळके असतील, रोहिदास भाऊ असतील, रामेश्वर भाऊ असतील, कैलास भाऊ बनकर असतील, या ठिकाणी राजू गलांडे, या ठिकाणी आमचे मच्छिंद्र काका आहे, या ठिकाणी डांगे पाटील आहे. आता सर्वांचं नाम उल्लेख करणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे, परंतु ही सर्व कंपनी माझ्यासोबत त्या ठिकाणी खांद्याला खांद्याला काम करते. आता सुरेश भाऊंनी सांगितलं, त्यांनी मार्केट कमिटीचं संचालक म्हणून काम केलं, त्यावेळेस सर्व शिवसेना एकत्र होती, त्यांना माझा स्वभाव माहिती आहे, माझं काम माहिती आहे आणि म्हणून त्यांनी आज ठरवलं काही करायचं परंतु तुमच्यासोबत मला यायचं आहे. आज त्यांनी निर्णय घेतला, मी त्यांचं स्वागत करील. मी कधी नवी जुनं त्या ठिकाणी पाहत नाही. मी आलेला माणूस त्याचं काम कसं होईल, त्याला न्याय कसा मिळेल या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पाहत राहतो. आज पाहतोय आमचे मंगेश भाऊ गायकवाड आता बोलले या ठिकाणी, आता सुरेश भाऊने आपली मुलाखत त्या ठिकाणी दिली का महालगावला माझं स्वप्न होतं का एक मोठं बौद्ध विहार त्या ठिकाणी झालं पाहिजे. एक कोटी रुपयाचं बौद्ध विहार चालू केलं, शेवटी हा एक समाजाला कुठेतरी मान मिळाल्यासारखा त्यांना त्या ठिकाणी वाटला आणि म्हणून सुरेश भाऊनी बरेच वेळेस फोनवरती माझ्यावरती संपर्क साधला का बोरनारे सर तुमचं काम अत्यंत चांगलं आहे, आम्हाला एक कोटी रुपये तुम्ही समाजाला दिले, कुणी एक दोन रुपये देत नाही, एक लाख रुपये जर दिलं तीनदा तीनदा म्हणतं, परंतु तुम्ही एक कोटी रुपये दिले आणि म्हणून मला तुमच्या सोबत त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि म्हणून मी त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करील. निश्चित येणाऱ्या काळामध्ये जिथं जिथं न्याय देता येईल तिथं न्याय द्यायचा प्रयत्न करील. माझं नवं जुनं काहीच नाही, मी या सर्वांना सोबत घेतलं आणि त्यांना विचारलं का मंगेश भाऊ प्रवेश करत असेल, कैलास भाऊ असतील, रामेश्वर भाऊ असतील, रोहिदास भाऊ असतील, आमची एम पी काका असतील, त्यांना विचारलं का या दोघा तिघांना जर आपण सोबत जर घेतलं ते म्हणजे आणखीन आपली त्या ठिकाणी बळ वाढल आणि निश्चित ते बळ वाढेल आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या सर्वांचा उपयोग कसा होईल. कारण शेवटी आपल्याला ही शिवसेनेचा धनुष्यबाणाचा भगवा जर फडकला तर महालगाव सर्कलमध्ये जे राहिलेलं काम आहे त्या ठिकाणी पूर्ण करून देण्याची संधी त्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या सर्कलवरती लक्ष ठेवून असलेले वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर यांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक गट प्रत्येक गणामध्ये शिवसेनेचा भगवा फडकून धनुष्यबाण ही निशाणी कशी विजयी होईल याकडे त्यांचं लक्ष आहे. मालगाव गटामध्ये होत असलेल्या या घडामोडींबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.